धिक्कार असो. या खोटारड्या सरकारचं करायचं काय? खोटारड्या सरकारचं करायचं काय?
महाराष्ट्र सरकारच्या निष्क्रियतेविरोधात लातुरात काँग्रेसचे चिखलफेको आंदोलन. महाराष्ट्रातील राज्य सरकार महाभ्रष्ट, निष्क्रिय असल्याचा आरोप करत आज 21 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लातूर शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल उटगे व ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या नेतृत्वात सरकारच्या विरोधात सरकारच्या प्रतिमेला चिखलपासून चिखलफेको आंदोलन करण्यात आले. भारतीय जनता पक्षाचे सरकार हे शेतकरी, कष्टकरी, दलित, अल्पसंख्याक, महिला, तरुण, गरीब व सामान्य जनतेच्या विरोधातील आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने चालणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासण्याचे काम या सरकारने केले आहे. मागील 10 वर्षांपासून भाजप सरकारने राज्यातील औद्योगिक विकासाला खीळ घातली आहे. सरकारी नोकर भरती केली जात नाही. स्पर्धा परीक्षा वेळेवर घेतल्या जात नाहीत. या परीक्षा घेतल्या तर पेपर फुटीचे ग्रहण लागते. शेतकरी संकटात आहे, पण त्यांना मदत दिली जात नाही. कांदा, कापूस, सोयाबीन यासह कोणत्याही शेतमालाला भाव नाही. सरकार MSP देत नाही. कठीण काळात जनतेला मदत करण्याऐवजी सरकार जनतेचे शोषण आणि आर्थिक पिळवणूक करत आहे, असे आरोप करत आज लातूर काँग्रेसच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चिखलफेको आंदोलन केलं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या सूचनेनुसार तसेच राज्याचे माजी मंत्री अमित देशमुख, लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख व लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यातील महाभ्रष्ट निष्क्रिय सरकारच्या विरोधात आज 21 जून रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथे सरकारच्या प्रतिमेस चिखल लावून चिखलफेको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
धिक्कार असो. या खोटारड्या सरकारचं करायचं काय? खोटारड्या सरकारचं करायचं काय?
या खोक्या सरकारचं करायचं काय?